बंद करू का आवाज येईल जरा.
नमस्कार मी वासुदेव रामचंद्र साळवी. आमचा आज लग्नाचा तिसावा वाढदिवस आहे आणि आम्ही वाढदिवस सेलिब्रेशन करतो आहे आणि आणि काय सांगायचं आहे?
अरे गावी
हां?
गावी गावी.
सध्या आम्ही गावी आलो आहोत काही सुट्टी का निमित्त. सुट्टी घेऊन आता आम्ही गावी म्हणजे आपली थोडंसं असं नॉर्मल फॅमिली सो
नॉर्मल फॅमिली
बर्थडे लग्नाचे लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन करतोय.
बायकोच्या माहेरी. हा बायकोच्या माहेरी.
नको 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 असं नको
काय झालं त्यात मग
मग. सांगा.
चला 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 घेवा कटिंग करा.
बर्थडे अॅनिव्हर्सरी
काय विसरलं.
हा.
सांगा तुम्ही.
Happy anniversary to you happy anniversary to you अरे बाबा
बरोबर हॅपी अॅनिव्हर्सरी एका बघा बरोबर एका बघा बरोबर
ठेव आता.
ते
एका बघा बरोबर
हा हॅपी अॅनिव्हर्सरी
ठेव साईडला. बाय.
बरोबर
जरा.
हा दोघांनी दोघांनी हात धरून करा दोघांनी एकदम करा हा हा
हा असं भरवा असं. ते ते तीन शब्द देवा.
अरे काय लागला बघा. बस. दिसतं काय?
हम्म.
हम्म.
तोंड बरोबर
भरवत
भरवा खा खा.
तोंड पुढे कर.
हम्म.
अरे ह्याचा काय
एका म्हणजे काय चुकलं काय जरा खेचून
हा.
आणि हे कर. काय बोलतो त्याला?
आता
सगळ्यांना अबे तू ये आधी. तू ये.
थांब तू बस थंय तू उठलं कशा कार्यक्रम बाकी बाबा तिकडे फोटो पण काढ क्लिक करून.
नंतर नंतर हे बघ
फक्त व्हिडिओच कर बस हा.
हम्म. हम्म.
हा थंय दाबायचं. एकदा एकदाच दाब.
ये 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 जा जा जा.
प्रत्येकाचं एक एकच दाब.
हम्म. अरे जास्त नको भरू
नाही तू व्हिडिओ काय बंद झाला. फोटो काय जरूर नाही.
मागे वा केक खावा.
तू पण जा. काय काय या बाबड्यांना
घे तू पण खा.
ए, मला आता भरू नको काय करू नको.
हो तोंडात एवढा हम्म.
ए ऍक्टिंग करा केक भरवची फक्त.
आता आता फक्त प्रोसेस करतो आम्ही.
आता फक्त ऍक्टिंग अरे असं नुसतं होय होय का लय झाली रे बाबा काय राज आंबे अ?
आंबे भरवा वरचे आंबे भरवा.
आ?
आंब्याचं पीस.
झोप आता जास्त होईल.
त्यांच्या आंब्याचं पीस
इथे काय लिहिलंय? हॅपी बर्थडे
हॅपी अॅनिव्हर्सरी.
मामा!
ह्या ह्या घे
हॅपी अॅनिव्हर्सरी लिहिलंय?
काय तो खाऊन घे.
त्यापेक्षा तू भर काय हम्म.
हो एकटाच भरवता.
केक खाऊन घे.
एकातच.
मी केक नंतर खाईन असं डायलॉग मारू नकोस.
मग
जवळ टाकून जा केक.
काय ते बघ टू इन वन आम्ही गेला
अरे अरे खा थांब.
ये.
मामा आंबो भरवायचो होतो.
हा अरे.
काय ते बघ.
हम्म.
आंबो.